नमस्कार मंडळी, जय हरी vitthal. आज आपण जाणून घेणार आहोत, तुळशीने vitthalaला शाप दिला तरीही विष्णूला तुळशी का प्रिय आहे. ही कथा ब्रह्मवैवर्त पुराण आणि शिवमहापुराण या दोन पुराणांच्या संदर्भाने व्यवस्थित स्पष्ट केली आहे. तुळशी हिचं खऱ्या अर्थानं नाव वृंदा होतं. ती एक दैत्यराज कालनेमी याची कन्या होती. ती अत्यंत भक्तिवंत, पवित्र, अत्यंत सुंदर, पतिव्रता आणि भगवंत विष्णूची परमभक्त होती. तिचा विवाह जालंधर नावाच्या अत्यंत सामर्थ्यशाली राक्षसाशी झाला होता. जालंधर हा समुद्रातून उत्पन्न झालेला आणि महाशक्तिशाली दैत्य होता. त्याला वरदान होतं, जोवर त्याची पत्नी पतिव्रता असेल तो अमर राहील. त्यामुळे जालंधर देवादिकांना त्रास देऊ लागला. देवतांनी अनेक प्रयत्न करूनही जालंधराला मारता येईना, म्हणून शेवटी देवांनी भगवान विष्णूंना विनंती केली. भगवान विष्णूंनी जालंधराचं रूप धारण केलं आणि वृंदेच्या समोर गेले. वृंदा आपल्या पतीच्या रूपात पाहून निष्पाप मनाने त्यांना ओळखू शकली नाही आणि तिचं पतिव्रत्य मोडलं. त्याच क्षणी जालंधर रणांगणात मारला गेला. जेव्हा वृंदेला सत्य कळलं की ज्याला आपण पती समजून श्रद्धेनं मानलं तो प्रत्यक्षात श्री विष्णू होते, तेव्हा तिनं क्रोध आणि दुःखातून भगवान विष्णूंना शाप दिला, तू दगडात परिवर्तित होशील. विष्णूंनी तिला शांत करून तिच्या भक्तीची आणि समर्पणाची स्तुती केली. हे शाप विष्णूंनी स्वीकारलं आणि त्यानंतर त्यांनी तिला वर दिला. तिच्या त्या परम भक्तीने भारावून जाऊन तू माझ्या पूजार्चनामध्ये सर्वोच्च प्रिय राहशील असं वर दिलं. तुझं पवित्र रूप, तू तुळशी वृक्षात रूपांतरित होशील आणि माझ्या पूजेत तुझं स्थान अमर असेल. तुझ्या पानांशिवाय माझी पूजा पूर्ण होणार नाही. त्या घटनेच्या स्मरणार्थ आणि तिच्या भक्तीचं महत्त्व जपण्यासाठी तेव्हापासून तुळशी विवाहाची प्रथा सुरू झाली आणि तुळशीला विष्णूला प्रिय मानलं जाऊ लागलं. आजही भगवान विष्णू आणि त्यांच्या प्रत्येक रूपात, विशेषतः विठोबा vitthalaला तुळशी अत्यंत प्रिय आहे. पूजा अर्चने तुळशीपत्राचं अनन्य महत्त्व आहे. विठोबाच्या पूजेत आजही शाळीग्रामासमोर तुळशीपत्र ठेवणं अनिवार्य मानलं जातं. तरीही तुळशी vitthalaला प्रिय का आहे? मग विरोधक असूनही का प्रिय? तुळशी विष्णूला विरोधक नव्हती. तिनं धोका, कपट आणि प्रेमात फसवणूक झाल्यामुळे दुःखातून रागाने शाप दिला. पण तिचं मन मात्र नेहमी विष्णूचं भक्तिवंत होतं. तिनं कपट पचवून आपल्या भक्तीचा त्याग केला नाही. vitthal हे मूलतः भगवान विष्णूचं रूप आहे आणि पुराणात स्पष्ट सांगितलंय की भगवान विष्णूला तुळशी अत्यंत प्रिय आहे. विष्णूला अशा भक्तांचा अभिमान वाटतो जे प्रसंग कठीण असले तरीही त्यांचा प्रेमभाव आणि भक्तीचं स्थान टिकवतात. म्हणूनच विष्णू vitthal तुळशीला अत्यंत प्रिय मानतात. आजही तुळशी vitthal विवाह म्हणून भक्तीने त्या घटनेची स्मृती जिवंत ठेवली जाते. कारण शाप दिल्यानंतर तुळशीला आपल्या कृतीची खंत झाली. विष्णूंनी तिच्या भक्तीचं महत्त्व स्वीकारून तुळशीपत्रविना पूजेला अपूर्ण मानलं. भक्ती व प्रेमामुळे तिनं तुळशी रूप धारण केलं. म्हणूनच तुळशी विष्णू विठोबाला प्रिय आहे. तुळशी शिवाय विठोबा पूजन होत नाही. तुळशी ही क्षमा, भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. आता आपण बघू अभंगातील तुळशीचा उल्लेख आणि त्याचा अर्थ काय आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, vitthal नाम तुळशी तोडावे का? याचा अर्थ असा होतो की तुकाराम महाराज सांगतात, जसं तुळशीपत्र vitthalaच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं, तसंच vitthal नामस्मरण पवित्र आहे. त्या तुळशीसारखं हे नामस्मरण हृदयातून कधीही तोडू नये. तुळशी तोडू नका याचा अर्थ फक्त वनस्पती नव्हे, तर भक्तीचं प्रतीक तोडू नका. संत नामदेव महाराज म्हणतात, तुळशी गाठी नेणे हृदय गाभारी. याचा अर्थ असा होतो की नामदेव महाराज म्हणतात, जसं तुळशीची गाठ ओवाळून गळ्यात घालतात, तसंच vitthal भक्तीचं तुळशीसारखं पावित्र्य आपल्या हृदयात नेहमी ठेवावं. संत एकनाथ महाराज म्हणतात, तुळशीपत्र जैसा विठोबाला आवडे. याचा अर्थ असा होतो की एकनाथ महाराज सांगतात, विठोबाला जसं तुळशीपत्र प्रिय आहे, तसं भक्ताचं निरपेक्ष प्रेम प्रिय आहे. पुष्प फळ काही नसेल, पण प्रेमभाव असेल तर विठोबा प्रसन्न होतो. थोडक्यात video चा निष्कर्ष बघू. तुळशी आणि वृंदा ही एकच आहे. तुळशीने शाप दिला तरी विष्णूने तिला क्षमा करून वर दिला, कारण तुळशीचा राग क्षणिक होता. तिचं मन नेहमी भक्तिवंत आणि विष्णुप्रेमीच होतं. म्हणूनच आजही vitthalaला तुळशी अतिशय प्रिय आहे. मंडळी, video आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी vitthal. धन्यवाद.